500ची नोट बंद होणार, सत्य की अफवा, चर्चांना उधाण. सध्या डिजिटल पद्धतीने होत असलेल्या व्यवहारात झपाट्याने वाढ होत आहे. हीच बाब लक्षात घेऊन RBI भविष्यात ई-रुपी घेण्याच्या प्रयत्नात आहे. अशा स्थितीत चलनाची छपाई करण्यासाठी येणाऱ्या खर्चात कपात करण्याचा प्रयत्न RBIचा आहे. अशा स्थितीतच येत्या सप्टेंबर 2025 पर्यंत देशातील साधारण 75% ATMमध्ये 100 आणि 200 रुपयांच्या नोटा टाकाव्यात असे निर्देश RBIने देशातील सर्व बँकांना दिले आहे. RBIच्या निर्देशनानंतर आता देशात 500 रुपयांची नोटबंदी होणार का असे सर्वत्र विचारले जात आहे. तर या प्रश्नाचे उत्तर बँकिंग एक्सपर्ट तसेच व्हॉइस ऑफ बँकिंगच्या संस्थापक अश्विनी राणा यांनी दिले आहे. देशातील ATMमध्ये 100 आणि 200 रुपयांच्या नोटा असाव्यात असे RBIला वाटते. रोख व्यवहार करताना 500 रुपयांच्या नोटांवरील अवलंबित्व कमी व्हावे, मोठ्या नोटांच्या मदतीने केले जाणारे व्यवहार कमी व्हावेत असे RBIला वाटते, अशी प्रतिक्रिया अश्विनी राणा यांनी दिली आहे. तसेच 2000ची नोट व्यवहाराबाहेर गेली आहे, हे 500 रुपयांच्या नोटेसोबतही होऊ शकतं. याबाबतची ठोस माहिती RBI ही संस्थाच देऊ शकते, मात्र तसा निर्णय होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सध्या तरी तसा निर्णय घेण्यात आलेला नाही, परंतु भविष्यात असं काही घडल्यास त्यात नवल वाटण्याचे काहीच कारण नाही, असेही अश्विनी राणा यांनी म्हटले आहे. दरम्यान सध्या 500 रुपयांच्या नोटेवरील बंदी घालवण्यात आलेली असून 500 रुपयांची नोट चलनात चालू आहे, पण भविष्यात याबाबत निर्णय होऊ शकतो असे संकेत तज्ज्ञांनी दिले आहेत. माझी नाळ शिवसेनेशी, मी निवडून यायला हवं होतं, शिंदे मुख्यमंत्री झाले असते, शहाजी बापू पाटलांचं वक्तव्य. एक सच्चा शिवसैनिक कसा असावा याचं उत्तम उदाहरण म्हणजे शहाजी बापू पाटील. शिवसेनेचे आणि एकनाथ शिंदे यांचे खरे निष्ठावंत शहाजी बापू पाटील शोभतात. शिवसेनेबद्दल सांगताना शहाजी बापू म्हणाले की गंगेचा उगम पवित्र आहे, कारण तिचा उगम शंकराच्या जटेतून झाला आहे. त्यामुळे शिवसेना देखील पवित्र आहे, कारण बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून तिचा उगम झाला आहे. मात्र उद्धव ठाकरे यांच्या काळात शिवसेना मागे पडली. सोलापूर जिल्ह्यात गेल्या 2 वर्षात पक्षाचे सूत्र दुसऱ्यांकडे गेली, त्यामुळे पक्षाचे पिछेहाट झाली, असा आरोप सोलापूरचे माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी केला आहे. शहाजी बापू पाटील पुढे म्हणतात, एकनाथ साहेबांच्या नेतृत्वाखाली आपली लढाई आहे. तुम्ही आम्ही जसे मावळे आहात तसेच मावळे त्यावेळी पानिपतला जाणार होते. राज्याच्या कानाकोपऱ्यात लोक म्हणतात एकनाथ शिंदेंसारखा मुख्यमंत्री आम्ही पाहिला नाही. महाराष्ट्रात शिवसेनेशिवाय राजकारण होऊ शकत नाही. मी निवडून यायला पाहिजे होतं. मी निवडून आलो असतो तर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले असते.
2019ला मी निवडून आलो तेव्हा उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. माझी रास शिवसेनेची आहे, पण मी पूर्वी कसा काय काँग्रेसमध्ये गेलो हे मला माहीत नाही, असे शहाजी बापू पाटील जोर देत म्हणाले. मागील 2 वर्षात एकनाथ शिंदे यांनी खूप कष्ट घेतलेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली न भूतो न भविष्यतो असा महाराष्ट्र इतिहासकारी निकाल लागला होता. पवार साहेबांच्या माणसाचे केवळ 10 लोक निवडून आले होते. उद्धव ठाकरेंच्या हाताला तर आयोडेक्स लावायची वेळ आली होती, मात्र त्यांना अपेक्षित यश मिळाले नाही. एकनाथ शिंदेंसारखा मुख्यमंत्री आम्ही खरंच पाहिला नाही, असं शहाजी बापू पाटलांचं वक्तव्य आहे. जनगणनेमुळे आता दूध का दूध आणि पाणी का पाणी, जरांगेंनी दाखवला विश्वास. केंद्र सरकारने नुकताच जातीनिहाय जनगणना करण्याचा निर्णय घेतला आहे. मंत्रिमंडळात झालेल्या बैठकीत यावर शिक्कामोर्तब सुद्धा झाले आहे. या निर्णयावर वेगवेगळ्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या जात आहेत. तरी राजकीय स्तरातून बऱ्याच जणांकडून या निर्णयाचे स्वागत केले आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणारे मनोज जरांगे यांनी सुद्धा या निर्णयाचे स्वागत केले असून ओबीसींचा आकडा फुगवून दाखवला होता असा दावा करत आता खरं काय ते समोर येईलच असा विश्वास व्यक्त केला आहे. केंद्र सरकार जातीनिहाय जनगणना करीत आहे, ही चांगली गोष्ट आहे. ही जनगणना करणं खूप गरजेचं होतं असं मत जरांगे यांनी व्यक्त केलं आहे. तसेच याआधीची जनगणना ही इंग्रजांनी केली होती. इंग्रजांनंतर जनगणना झालीच नव्हती. ओबीसींचा आकडा फुगवून दाखवला होता असा मोठा दावाही त्यांनी केला आहे. अतिक्रमण करून जास्तीत आरक्षण खाल्लं होतं, आता जातीनिहाय जनगणनेमुळे ते उघड तरी पडेल असे म्हणत आता दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आता जातीनिहाय जनगणनेसाठी जो आयोग गठीत केला जाईल किंवा समिती नेमली जाईल त्यावरील लोक निपक्षपाती काम करणारे असावेत अशी अपेक्षा जरांगे यांनी व्यक्त केली आहे. अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा news 24x7, नवा भारत नवा विचार.